नमस्कार मंडळी, मी ओमकार विजय नारकर स्वागत करतो तुमचं आपल्या मराठमोळी यूट्यूब चॅनल OVN Vlogsमध्ये. मित्रांनो, आज मी जरा एका स्पेशल ठिकाणी चाललो आहे. कुठे चाललो आहे हे तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण एंडपर्यंत बघा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सीन कसं आहे ना की आजच सकाळी मी उतरलो होतो बसमधून, जसं की तुम्हाला सांगितलं लास्ट व्हिडिओमध्ये की मी आजच आलो आहे गावी. गावी आलो आहे तर म्हटलं आपली जी आवडती जागा आहे त्या जागेवरती जाऊन येऊ. मी आता चाललो आहे माझ्या आवडत्या ठिकाणी, कुठे ते तुम्हाला कळेल या व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि बघत राहा, माहिती पडेल तुम्हाला कुठे चाललो आहे ते. बाकी मस्त गावचं वातावरण एक नंबर आहे. हे आपलं घर, ही पूर्वा, हिच्यासोबत चाललो आहे समुद्रावर. ही आपल्याला फिरवणार आहे. हा ना पूर्वा, फिरवशील ना समुद्र, दाखवशील ना कसं आहे, कुठे काय काय आहे?
हम्म. हम्म.
म्हणजे ॲक्च्युली मी तर पहिल्यापासून फिरतो समुद्रावर, आता नवीन काय चेंजेस झालेत, काय बदल झाले तर पाहूया. तर चला मग निघू. मित्रांनो, हा बंगला बघताय तुम्ही, ह्या बंगल्यामध्ये ना आमच्या खूप जुन्या आठवणी आहेत. आम्ही म्हणजे मेच्या सुट्टीमध्ये जेव्हा मी गावी यायचो ना, इथे लपाछुपी वगैरे खेळायचो. तू कधी गेली की नाही तिकडे? नाही गेली का?
नाही.
अरे एवढे सगळे आम्ही खेळायचो माहिती आहे लहानपणी.
नाही, रंगावरच्या मी इथे खायचो.
कुठे?
गच्चीवर.
गच्चीवरती.
हम्म.
भारी आहे. तर मित्रांनो, ह्या वाटेने आपल्याला जायचं आहे समुद्राच्या ठिकाणी आणि आपल्या इकडे ना खूप आठवणी आहेत. तर जसं जसं रस्त्यात काय काय दिसेल ते तुम्हाला मी सांगत जाईन. आणि आपल्यासोबत आहे पूर्वा. गौरी कुठे गेली? गौरी पावसला गेली आहे ना.
हम्म.
आणि पूर्वाला सुट्टी आहे शाळेला. किती दिवस पूर्वा सुट्टी?
सुट्टी घेतली.
सुट्टी घेतली? मगाशी बोलली सुट्टी आहे, मग
सुट्टी नाही, सुट्टी घेतली ना.
सुट्टी घेतली आहे.
आज मी शाळेला नाही गेला, मग आम्ही तरी कसे सकाळची शाळा आहे ना.
परत बोलेल काय पूर्वा एकटी एकटी फिरते
तू आला की दररोज आम्ही इकडे जातो समुद्रावर.
समुद्रावर. मित्रांनो, हे बघू शकता, हा आपला तलाव आहे. आता पूर्ण सुकला असेल, पण पावसामध्ये ना हा पूर्ण भरलेला असतो. त्या लाईनी दिसतात आहे तुम्हाला, ही बघा जिकडे माझं बोट आहे ना तिथपर्यंत पाणी असतं. आणि आपले गणपती विसर्जन वगैरे इकडे होतात या तलावामध्ये. आता पूर्ण सुकलेलं आहे, गाळ वगैरे. पावसामध्ये हे सगळं साफ वगैरे करून गणपती विसर्जन वगैरे होतं. परत मुलं सगळे आमचे जे आहेत वाडीतले भाव माझे वगैरे, ते सगळे पोहायला येतात इकडे. आणि हे व्ह्यू बघू शकता तुम्ही कोकणातलं, एक नंबर सुंदर असं व्ह्यू.
खूप टायमिंग नंतर मी आलो आहे, तर खूप एक्सायटेड आहे फिरायसाठी. जस्ट मी मुंबईवरनं आलो आहे आणि आंघोळ करून जस्ट मी तसाच मी बाहेर पडलो आहे, म्हणजे लिटरली फक्त एक्सप्लोअर करण्यासाठी, कारण की काही आठवणी आहेत ज्या अनुभवायच्या आहेत परत. मित्रांनो, समुद्रात जाण्यासाठी ना हा एक रस्ता आहे, हा मळ्यातनं एक जातो रस्ता आणि दुसरा रस्ता आहे ना इकडनं पुढे गेल्यावरती हॉटेल्स आहेत, तर तिकडने. आपला सीन कसं आहे ना की आपण मळ्यातनं नाही जाणार आहोत, आपण ज्या हॉटेलचा रस्ता आहे त्या रस्त्याने जाणार आहोत. आणि तिकडनं म्हणजे कसं आहे तो रस्ता एक व्यवस्थित आहे जाण्या येण्यासाठी. हा रस्ता कसा मळ्यातला असल्यामुळे इकडे जरा गवत वगैरे आहे थोडेफार, म्हणजे एवढं तर नाही आहे बट आहे थोडंफार आहे. तर तिकडनं जाऊया, व्यवस्थित जाऊ. बाकी तिकडे दुकानं वगैरे आहेत, खाऊ वगैरे काय घ्यायचं असेल तर त्यासाठी म्हणून तिकडनं आपण चाललो आहोत. बाकी बघू शकता सगळं आता मार्च महिना असल्यामुळे सगळं सुकत चाललंय. आता पावसाळ्यामध्ये पूर्ण परत हिरवळ होईल, पण भारी आहे. मित्रांनो, हे बघा कोकणातली भेट, आंबे आलेले आहेत, आंबे लागलेले आहेत झाडाला. मे महिना येईल तेव्हा तोपर्यंत हे पिकतील. बघू शकता, खूप भारी. मित्रांनो, इकडे बघा व्ह्यू बघा काय भारी वाटतंय. ही पूर्वा ते शेती केलेली आहे. काय आहे ह्याला, काय लावलंय पूर्वा? हे सगळ्या मिरच्या आहेत.
चला म्हणलं.
तर मित्रांनो, हा आपला समुद्राकडे जायचा रस्ता,
इकडे
इकडनं पण आहे ना ग, आणि तिकडला आहे ना पुढे. तो मित्रांनो, हे हॉटेल बघताय, हे खूप फेमस हॉटेल आहे गणेशगुळ्यामध्ये. जर तुम्ही रत्नागिरीमध्ये आलात असाल ना, रत्नागिरीमध्ये याल ना, तर पावस या ठिकाणी येऊन या हॉटेलबद्दल सर्च कराल तर भेटेल तुम्हाला. भारी हॉटेल आहे, फिरण्यासाठी वगैरे राहण्यासाठी वगैरे अम्युनिटीज खूप चांगल्या चांगल्या आहेत. आम्हाला इकडे येऊन हॉटेलमध्ये राहायची गरजच नाही पडत, आपलं घरच आहे. तर हॉटेलचं हे बघू शकता बॅनर, ओ नेस्ट ओ फिश.
आणि तिकडे
सो हा एक दुसरा रस्ता आहे समुद्राकडे जाण्यासाठी.
गणेश बीचकडे जा.
आणि जर तुम्ही पावसवरून आलात ना तर ह्या रस्त्याने याल आणि इकडेच तुम्हाला बोर्ड दिसतील, सागर किनारा घरगुती खानावळ, आणि वरती आहे पर्यटकांचे सहर्ष स्वागत ग्रामपंचायत गणेशगुळेतर्फे. आपला हा गणेशगुळे समुद्राकडे जाण्याचा हा रस्ता, बीच, GANESHGULE beach.
बीच.
हे खूप भारी असा रस्ता आहे बघा, दोन्ही बाजूला आंब्याची झाडं आणि मधून असा हा रस्ता, सावळी आहे, खूप भारी वाटतंय, मस्त वाटतंय, मस्त वाटतंय. गावाला येऊन मी फर्स्ट टाइम म्हणजे असं बोलू शकता माझ्या घरी येऊन मी एक्सप्लोअर करतोय, कारण की मी पहिला आलेलो होतो त्यावेळी मामाकडे होतो आणि त्यावेळी तिकडे एक्सप्लोअर केलेलं, त्यानंतर आता एक्सप्लोअर करतोय, खूप भारी वाटतंय.
त्या साईडला ना मित्रांनो तिकडे पूर्ण हॉटेल्स वगैरे आहेत लाईनीमध्ये
खेळण्यासाठी जातात.
ना, गार्डन वगैरे आहे ना.
हो.
इकडे बघू शकता नारळाची झाडं, पोकळीची झाडं आणि इथे काही घरं आहेत.
इथे हे घर पण, किनारा घर पण.
तर समुद्राकडे येण्यासाठी आपले तीन वाट आहेत. जे मी पहिला दाखवला तो होता, दुसरा जो ओनेस्ट हॉटेल होतं तिकडनं, आणि हा थर्ड लेन इकडनं पण जाऊ शकतो आपण समुद्रावर. एकदम सिनिक व्ह्यू आहे मित्रांनो. तर ज्या टायमाची आपण वाट पाहत होतो तो टाइम आलेला आहे. बघू शकता इकडे समोर असा एकदम निळा निळा समुद्र आणि हा या समुद्राला आता भरती आलेली आहे, तर आपल्याला जास्त पुढे जाता येणार नाही.
भरते.
वाजलेत किती माहिती आहे मित्रांनो, 11:30 वाजलेत आणि ह्या टायमिंगला भरतीचा टाइम असतो. तर बहुतेक आता भरती आहे, दिसून तर येते, पण पुढे गेल्यावरती माहिती पडेल भरती आहे की नाही. बाकी जाऊया समुद्राच्या जवळ आधी आणि एक्सप्लोर करूया, एन्जॉय करूया. तोपर्यंत तुम्ही सुरूची बाग बघा, खूप भारी असं आहे. फोटोशूट करण्यासाठी वगैरे एक नंबर आहे लोकेशन. आणि आता डेव्हलपमेंट खूप झाली आहे मित्रांनो या ठिकाणी. बघू शकता इथे बसण्यासाठी वगैरे बनवलेलं आहे. कचऱ्यासाठी.
पिकनिक आली, पिकनिक
कुठे कोणाची पिकनिक?
आमची
इकडे घराजवळच पिकनिक,
घराजवळ कुठे आमच्या जवळ
घर इकडेच आपलं.
घर इकडे तरी पिकनिक समुद्राची येते पिकनिक.
अच्छा, तर मित्रांनो बघू शकता खूप वेल मेंटेन ठेवलेलं आहे.
सागर.
ते कचरा वगैरे बघा, कचरा पूर्ण प्लास्टिक जे आहे, प्लास्टिक वगैरे ते सगळं जमा केलेलं आहे इथे.
हा
काच, प्लास्टिक, रॅपर्स वगैरे ते सगळं एका प्रत्येक पद्धतीमध्ये म्हणजे पर्टिक्युलर पद्धतीमध्ये जमा केलेलं आहे.
चालली आहे भरती.
आणि इकडे पूर्ण बघू शकता, संध्याकाळच्या वेळी याल तर इकडे स्टॉल्स वगैरे सगळं अवेलेबल आहे, खूप भारी. आणि हा आपला अथांग असा GANESHGULE BEACH. आणि जे तुम्हाला मगाशी हॉटेल दाखवलेलं ना ते हेच आहे, ऑफिस सी फूड रेस्टॉरंट. बघू शकता, जर यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा या नंबरवर, आपल्याच घरातलं आहे.
फोन नंबर पण आहे खाली. फोन नंबर.
तर हा आहे आपला मित्रांनो गणेशगुळे बीच, पूर्ण प्रायव्हेट बीच आहे. बघू शकता एकही पर्सन नाहीये, एकही माणूस नाहीये, एकही व्यक्ती नाहीये. फक्त पूर्वा आणि मी, आम्ही दोघंच आहोत या पूर्ण इतक्या मोठ्या समुद्रामध्ये. खूप भारी वाटतंय. म्हणजे इतक्या 2 ते 3 वर्षानंतर मी आलोय समुद्रावर आमच्या. खूप भारी, बघू शकता. सो मित्रांनो बघू शकता त्या कॉर्नर पासून ते तिकडल्या कॉर्नर पर्यंत इथे एकही पर्सन नाहीये, कोणच नाहीये, फक्त मी आहे आणि पूर्वा. हा आहे आमचा गणेशगुळे बीच, पूर्ण नीट अँड क्लीन. हा हे जर जुहू चौपाटीला वगैरे गेलात ना तर तिकडे काय असतं ना की सगळीकडे कचरा वगैरे असतो, पण इकडे अजिबात कचरा वगैरे काहीच नाहीये. जे काही आहे ते फुल वेल मेंटेन आहे, खूप चांगल्या पद्धतीत मेंटेन केलेलं आहे हा समुद्र आपला आणि खूप भारी वाटतंय. म्हणजे लाटा पण बघू शकता तुम्ही, अक्षरशः निळं पाणी आहे, काळं पण नाही, निळं पाणी आहे, ब्ल्यू वॉटर. फुल एक्सप्लोरिंग करण्यासाठी अशी जागा पाहिजे होती मला आणि खूप दिवसां म्हणजे खूप वर्षांपासून माझी इच्छा होती की आपला गणेशगुळे बीच एक्सप्लोर करावं, बट गावी येता येत नव्हतं, टायमिंग भेटत नव्हता. सो आज फायनली वेळ भेटलाय शिमगा उत्सवाच्या निमित्त, तर आपण आलेलो आहोत, तर हा समुद्र पण एक्सप्लोर करतो. So enjoy.
तिकडे जाऊया. आता आम्ही चाललोय त्या ठिकाणी, त्या स्पॉटवर बघू शकता तिकडे. आणि तिकडला जो व्ह्यू आहे ना तो तुम्हाला दाखवतो कसं आहे. तर मित्रांनो प्लॅनिंग मध्ये थोडा बदलाव आलेला आहे. वर ये, वर ये, वर ये, वर ये. बघू शकता पाण्याला खूप भरती झालेली आहे आता. तर आम्ही त्या पॉइंट वरती जाणार होतो तिकडल्या, तर तो आम्ही पॉइंट कॅन्सल केलेला आहे, कारण की भरती असल्यामुळे ना जाता येणार नाही तिकडे. कारण की रस्ता कसा आहे माहिती आहे का, तिकडे मध्ये थोडं ना असं समुद्राचा रस्ता आहे, तुम्हाला दाखवतो. तिकडे बघू शकता तुम्ही, थोडासा समुद्राचा रस्ता आहे तो तेवढा पॅच. तर तिकडनं जाताना काय होईल की पाणीला फोर्स असल्यामुळे तिकडे आपल्याला जाता येणार नाही आणि उगाच मस्करी नको. आपण काय एन्जॉय करण्यासाठी आलेलो आहोत तर एन्जॉय थोडा वेळ करूया आणि इकडनं रिटर्न जाऊ. बाकी आता ऊन पण वाढलंय, 12 वाजत चालले आणि मी नेमका गॉगल पण आणला नाहीये ना, तर काय माहिती मी काय कसा दिसतोय, माझे डोळे पण एकदम बारीक झाले असतील बोलतोय तर. सो आता एक राऊंड मारू आणि घरी जाण्यासाठी निघू इकडनं.
बाकी ओके. पाय बघू शकता मित्रांनो, पूर्ण वाळू झाली आहे पायामध्ये.
माझी नाही झाली.
तुझी नाही का? तुझी कशी नाही झाली?
मी धुतली तिथे.
जाऊन धुवून आलीस ना?
तिथे आपली
हा माहिती आहे, तिकडनंच जाऊया. एक मिनिट फक्त. शेवटचा निरोप समुद्राला देऊ. आता माहिती नाही परत कधी येईन. गणपतीमध्ये येतो मी, पण गणपतीमध्ये कसं असतं, पावसाळा असतो, त्यामुळे समुद्रावरती कोणी येत नाही लवकर आणि यायचा रिस्क पण घेत नाही, कारण की प्रॉब्लेम आहे तिथे खूप वेगवेगळे. हा काय, हा पाण्याला खूप भरती असते पावसामध्ये, सो त्यावेळी नाही येत आम्ही इकडे कोण.
पाणी घाण असते ते भरते.
तर बघूया मे मध्ये आलो आपण तर. चला चला सरकार, चला. पाय झाले साफ, वेल अँड गुड. आता आपला परतीचा प्रवास करूया. तो एकदा लास्ट वेळा समुद्राचा अनुभव घ्या.
तुम्ही मस्त बा.
सो मित्रांनो, आमचा समुद्र कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर कमेंटमध्ये मेन्शन करा. आणि जर तुम्हाला या स्पॉटवरती यायचं असेल ना मित्रांनो, तर रत्नागिरीपासून तुम्हाला 30 किलोमीटरच्या अंतरावर आणि पावसपासून 3 किलोमीटरच्या अंतरावरती हा समुद्र आहे. आणि इकडे राहण्याची वगैरे चांगली सोय आहे. इकडे तुम्ही बघू शकता माझ्या मागे इथे ना कॅम्पची वगैरे अरेंजमेंट केलेली आहे. तर लाड आणि तोडणकर असे आहेत जे व्यक्ती जे तुम्हाला इकडे कॅम्प वगैरे अरेंज करून देतील. हॉटेल्स वगैरे अवेलेबल्स आहेत इकडे चांगल्या प्रकारे. आणि फॅमिली टाईमसाठी एक नंबर समुद्र आहे. तुम्ही कधी येऊ शकता, अर्ली मॉर्निंग किंवा इव्हनिंगमध्ये सनराईज आणि सनसेट बघण्यासाठी तुम्ही इकडे येऊ शकता. खूप भारी असा समुद्र आहे आणि एकदा नक्की एक्सप्लोअर करा. बाकी चला आता आपण जाऊया परत, कारण की आता 12 वाजत आले आहेत, ऊन आलंय डोक्यावरती आणि मी पण आता तापत चाललोय, जाम गरमी होते आणि भूक पण लागली आहे. रात्री एवढं ट्रॅव्हल करून आलोय, जाम थकलोय, लिटरली कुठे गेलो नाही आता. स्वतः घरी जातो, जेवणाची अरेंजमेंट काय आहे ती बघूया, पण जाता जाता इकडे काय ना काहीतरी खाऊन घेऊ बाहेर. काय खाणार आहे पूर्वा?
काय ते बघूया, काय ते बघूया.
हा काय आहे ते बघूया. पाय माझे पाय, पायामध्ये ना मित्रांनो पूर्ण वाळू गेली आहे, पूर्ण वाळू.
बोरिंग बोरिंग बघूया.
तर बाकी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशा ह्याच्या पुढे अजून 2 व्हिडिओ येणार आहेत ज्यासाठी आपण इकडे कोकणात आलेलो आहोत त्याकरिता. तर स्टे ट्यून, बाकी भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, take care, love you all. Purva काय सांगत होती? पूर्वाच्या हातात काय काय पूर्वा ते काय आहे ते मेहंदीचं?
मेहंदीचं पानं.
मेहंदीची पानं. ओके.
ही कुटायची असतात आणि जो रस काढून ह्याच्या भरायचा, पीठ हातावर लावायचं.
हातावर लावायचं. हां.